बालविकास प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराज यांचा प्रथम दिवा लावून दिवाळी केली साजरी. मालेगाव शहरातील बालविकास शाळा नियोजनात प्री प्रायमरी शाळेच्या शिक्षिका ज्योती मोरे व पायल मुंढरे मॅडम यांनी प्री प्रायमरीच्या लहान विद्यार्थी विद्यार्थिनींनी त्यांच्याकडून दिवाळी सण उत्सवानिमित्त वेगवेगळे दिवे बनवून घेतले. वेगवेगळे कार्यक्रम राबवित स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांना दिवाळी सणानिमित्त प्रथम दिवा लावून छत्रपती शिवाजी महाराज यांचे अर्धाकृती पुतळ्याची विद्यार्थ्यांच्या हस्ते हार अर्पण करून पूजन केले व सन्मानाच्या प्रथम दिवा लावून दिवाळी साजरी केली. यावेळी उपस्थित म्हणून बालविकास शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल भिसडे सर तथा भुसारी सर, प्री प्रायमरी शाळेच्या शिक्षिका ज्योती मोरे, पायल मुंढरे तथा शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत एक आगळी वेगळी प्रथम दिवा लावून छत्रपतींना म्हणून साजरी करण्यात आली आहे.